मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून सनेजबरोबर काम करत आहे. माझे नाव प्रवीण गांजे. आपण खडकवाडी अ, तालुका इगतपुरी या गावामध्ये अ, याकरता एक जबरदस्त रिझल्ट घेतला आहे. तर रिझल्ट काय आला आणि कशावरती आला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, सर आपलं नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
अ, महेश नंदू कडू, राणा खडकवाडी घोटी.
अ, आपण कोणत्या पिकासाठी आणि कोणते प्रॉडक्ट वापरले होते ते?
आपण अ, मिरचीसाठी नव तलवार ना प्रकारची मिरची ती, त्यासाठी आपण अ, जमिनीतून सॉईल केअर आणि सनगार्ड दिलं होतं.
हां, ओके. सॉईल केअर आणि सनगार्ड हे कधी सोडलं होतं?
म्हणजे लागवडीनंतर अ, दहा पंधरा दिवसांनी सोडले होतं.
ओके, लागवड झाल्यानंतर दहा पंधरा दिवसांनी सॉईल केअर आणि सनगार्ड सोडलं.
हां.
आणि त्याच्यानंतर काय केलं?
त्याच्यानंतर फवारणी केली आपण स्प्रेद्वारे,
हां, स्प्रे कोणते कोणते घेतले होते आपण?
सनबूस्ट, सन मॅजिक, सन स्टिकर.
हां, बघा मित्रांनो, सनबूट, सन मॅजिक आणि सन स्टिकर हे तीनच स्प्रे घेतले होते आपण एकत्र. आणि त्याच्या अगोदर ब- मिरची लावल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी सॉईल केअर आणि सनगार्ड सोडलं होतं. तर आपण मिरची बघू शकता, तिला एकदम जबरदस्त फुलकळी आहे.
संध्याकाळ
फुटवा बघा कसा झाला आणि मिरची बघा तिला एकदम जबरदस्त.
अडीच हजार अडीच हजार.
हे बघा फुटवा बघा त्याच्यावाला कसा आहे आणि त्याला मिरची बघा कशी आली.
हा फुट काय मागे.
तुम्ही सगळे बघू शकता पूर्ण फुल फुलकळी कशी चमकते काय आहे. आणि आता ही प- कसा झाला तुमचा रासायनिक?
खर्च रासायनिक जास्त खर्च लागतो आणि जमिनीची पण हानी होते.
ओके, आणि हां. आणि मिरची मा मार्केटमध्ये नेली तर काय वाटतं तुम्हाला?
मिरची अशी उठून शायनिंग दिसते आणि गेल्या गेल्या संपून जाते अशी.
गेल्या गेल्या लगेच संपते, म्हणजे सर्वांच्या अगोदर तुमची मिरची संपते.
हां हां.
ओके, बघा मित्रांनो, म्हणजे मिरचीला चमक पण आलेली आहे आणि मार्केटमध्ये पण लगेच अं, भाव भेटतो तिला. धन्यवाद.
धन्यवाद.